आणि ही डलहौसीची सकाळ एकदम फ्रेश. ही आमची बेबी डॉल.
दीवाना है दिल तो, दिल दीवाना.
सच में आज के नजारे पागल बनाने वाले थे.
आ, मस्त. आहा.
अरे रोको रोको रोको, गाडी जरा रोको ना. आम्ही जे समोर बघत होतो ना, अक्षरशः कमालीचं सुंदर दृश्य होतं. पण पुढे जाऊन आम्हाला एका स्पॉटला थांबायचं होतं. आम्ही निघालो होतो चंबाला. ही रावी नदी, पाणी, डोंगर आणि बर्फाच्छादित शिखरं असं विलक्षण कॉम्बिनेशन होतं. आणि याच स्पॉटवर आम्ही कितीतरी वेळ रेंगाळत होतो. अक्षरशः फोटोचा तर नुसता पाऊस होता. <laughs> अरे कोई तो बचाओ, कोई तो बचाओ. <laughs> खरंच तिथून हलावंसंच वाटत नव्हतं. पण हाच नजारा आम्हाला आमच्या बरोबर शेवटपर्यंत असणार होता, जाताना पण आणि येताना पण. याच परिसरामध्ये अनेक सिनेमाचं शूटिंग झालेलं आहे आणि ताल पिक्चरचं सुद्धा शूटिंग या ठिकाणी झालेलं आहे असं ड्रायव्हर सांगत होता.
म्हणून ते पाण्याचा
आणि दिसलं बाई, एकदा खळाळतं पाणी दिसलं.
असा ग्रीन ग्रीन दिसतो.
आता आम्हाला बघायचं होतं laxminarayan temple chamba. Chamba हे Dalhousie पासून 50 किलोमीटरवरती आहे आणि तिथंच हे आवर्जून बघावं असं मंदिर आहे, laxminarayan mandir. हे मंदिर chamba शहरात असून शिखर शैलीमध्ये बांधलेलं आहे. या मंदिरात लक्ष्मीनारायण, राधाकृष्ण, चंद्रगुप्त महादेव, गौरीशंकर, त्रिमुख शिवलिंग आणि लक्ष्मी दामोदर अशी 6 मंदिरे आहेत.
मणिमहेश यात्रेचा प्रवास या मंदिराच्या प्रांगणातून सुरू होतो. chamba राजघराण्यातील राजा साहिल वर्मन याने लक्ष्मीनारायण मंदिर संकुलात मुख्य मंदिर श्री विष्णूचे बांधले आहे. याबद्दलची कथा अशी सांगितली जाते की श्री विष्णूची मूर्ती बनवण्यासाठी त्यांनी आपल्या 9 मुलांना विंध्य पर्वतावरून संगमरवरी खडक आणण्यासाठी पाठवले. त्या 9 राजकुमारांनी पांढरे संगमरवरी खडक chamba येथे आणले. जेव्हा शिल्पकारांनी त्या खडकावर कोरण्यास सुरुवात केली तेव्हा त्या खडकातून बेडूक बाहेर आले. या अशुभ संकेतामुळे शिला अपवित्र ठरली आणि त्यापासून तयार केलेली मुख्य मूर्ती गर्भगृहात ठेवणे अशुभ मानले गेले.
पण शिला व्यर्थ जाऊ देण्याऐवजी त्या संगमरवरी दगडापासून त्रिमुख शिव, गणेश आणि लक्ष्मी यांच्या मूर्ती बनवल्या गेल्या. पण हे अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी राजाने आपला मोठा पुत्र युगाकारा याला पाठवले. युगाकारा वर्मनवरही डाकूंनी हल्ला केला. या हल्ल्यात युगाकार वर्मन संन्यासी व ऋषींच्या मदतीने डाकूंवर विजय मिळवण्यात यशस्वी झाले. युगाकारा वर्मनने कठोर संघर्ष व परिश्रम करून संगमरवरी खडक chamba येथे आणला. नव्याने बांधलेल्या मंदिरात या खडकातून विष्णूची मूर्ती तयार केली गेली. हीच ती मूर्ती. मंदिराचे वरचे शिखर हे लाकडी छत्रीसारख्या आकाराचे आहे. त्यामुळे हवामान परिस्थितीला तोंड देण्यासाठी, बर्फवृष्टीपासून संरक्षण होण्यासाठी याची मदत होते. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे 1905ला विनाशकारी भूकंप झाला, पण तरीही त्या विनाशापासून हे मंदिर अखंड जसंच्या तसं उभं आहे. मंदिर अतिशय सुंदर आणि आवर्जून बघण्यासारखं आहे. मंदिर बघून झाल्यानंतर आम्ही गेलो bhoori sing museum ला. हे म्युझियम राजा भूरी सिंह यांनी 1908 मध्ये उभं केलं. या म्युझियममध्ये प्राचीन मूर्ती आहेत, सजावटीचं सामान आहे, वेगवेगळी शस्त्र आहेत, शिवाय पहाडी दागिनेही बघायला मिळतात. म्युझियममधून आम्ही निघालो ते चालत चालत आमच्या जिथे आम्ही लंच घेणार होतो त्या हॉटेलकडे निघालो. वाटेत बर्फाच्छादित शिखरं बघत, सुंदर दृश्य बघत कधी हॉटेल आलं कळलं पण नाही. तिथं लंच घेऊन आम्ही निघालो स्वर्ग विहाराला, म्हणजे बोटिंगला. <laughs> जे दृश्य आम्हाला सकाळपासून मोहवत होतं तिथे जाऊन आता आम्हाला बोटिंग करायचं होतं. आणि हे आलं नौका विहाराचं ठिकाण. chamba शहर रावी नदी आणि तिची उपनदी साल नदीच्या संगमावर chamba खोऱ्यात वसलेले आहे. रावी नदीवर चमेरा धरण बांधलेलं आहे आणि या धरणामुळे तयार झालेला हा चमेरा तलाव. आणि हे ठिकाण आहे taleru. भोवती धौलाधार पर्वताच्या रांगा आणि मध्ये हे असं हिरवंगार पाणी. या तलावाच्या भोवती जी झाडं आहेत त्याचं प्रतिबिंब पाण्यात पडून हे पाणी हिरवंगार असं दिसतं. बोटिंग झालं आणि आम्ही बाहेर आलो. तिथे बाहेर चहा नाश्त्याची उत्तम अशी सोय आहे. आम्ही चहा घेतला आणि निघालो.
बघा, हॅलो, हाय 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 हाय. आणि या आमच्या ट्रिपमधल्या यंगल्स.
आता आम्ही परत आमच्या डलहौसीच्या हॉटेलवरती निघालो. साधारण 35-40 किलोमीटरचा प्रवास होता. हे चामेरा धरण. या धरणामुळे तो चामेरा तलाव तयार झालेला आहे. सूर्यास्त होता होताच आम्ही हॉटेलवर पोहोचलो. दुसऱ्या दिवशी आमचं होतं एक हिट आणि हॉट साईट सीइंग. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.